नमस्कार सर्वांना, satyam munde tech या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आपण की आता तुम्हाला तलाठ्याकडे जाऊन satbara व अट अ तुमचा ferfar असेल तर जरी साहेबांकडे जाऊन तो घेण्याची आवश्यकता राहिली नाही. तो तुम्ही अगदी दोन मिनिटाच्या आतमध्ये घर बसल्या तुम्ही सा digital satbara आहे सर्व ठिकाणी व्हॅलिड ठरतो. जसे की तुम्ही कायदेशीर किंवा सरकारी काम असेल, बँकिंग काम असेल किंवा न्यायालयीन काम असेल किंवा इतर काही ठिकाणी तुम्हाला satbara अट ferfar जर देण्याची आवश्यकता असेल तर तुम्हाला तलाठ्याकडे जाण्याची आवश्यकता राहिलेली नाही. तर महाराष्ट्र सरकारने आता ज्याची त्याला अथॉरिटी देऊन टाकलेली आहे की तुम्ही पंधरा रुपये पे करायचे आणि तुम्हाला जो satbara पाहिजे तो तुम्ही डाउनलोड करू शकता. तर तो कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा digital satbara अट जे आहे तो हा सर्व आणि सर्व कामांसाठी तुमच्या व्हॅलिड आहे. तर याला महाराष्ट्र सरकारने मान्यता दिलेली आहे. चला तर कसा डाउनलोड करायचा ते आपण पाहू. सर्वात पहिले तुम्हाला गुगल ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्या पीसी लॅपटॉपमध्ये गुगल ओपन करून घ्यायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे सर्च बारमध्ये digital satbara टाकून सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर इथे लॉग इन डिजिटल साईन satbara इथे एक नंबरला तुम्हाला याची वेबसाईट दिसून जाईल. यावरती क्लिक करायचं. ही वेबसाईट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाणार आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्टली असं होम पेज ओपन करू शकता. तर इथं केल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशनची वगैरे कशाची सुद्धा आवश्यकता येणार नाही. रेग्युलर लॉग इन, इथं log in I D password जे आलेला आहे तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड टाकण्याची आवश्यकता नाही. तर इथं दोन नंबरला एक ऑप्शन आलेला आहे, तुम्हाला इथे दिसून जाईल ओ टी पी नावाचं, O T P based log in, तुम्हाला यावरती क्लिक करायचं. तुम्हाला रजिस्ट्रेशनची वगैरे कशाची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. तुमच्याकडे फक्त आणि फक्त तुम एक मोबाईल नंबर व्हॅलिड असणं गरजेचं आहे. तर O T P based log in यावरती पर्यायावरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे जो कोणताही मोबाईल नंबर असेल तो तुम्ही तो तुम्ही इथे इन्सर्ट करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर इन्सर्ट केल्यानंतर सेंड ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवरती एक ओ टी पी सेंड होणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला इथे इन्सर्ट करायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्यासमोर अशा प्रकारचं जे आहे ते लॉग इन ओपन होणार आहे. तर यामध्ये जे आहे तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर इथे डायरेक्टली जिल्हा, तालुका, गाव वगैरे इथं सर्व विचारतंय तुम्हाला. तर इथे टाकून तुम्ही तुमचा जो satbara आहे तो डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले पंधरा रुपयाचं रिचार्ज करावं लागतं. इथे अवेलेबल बॅलन्स तुम्हाला दिसून जाईल. तुम्ही किती पैसे टाकले, तुम्ही पंधरा रुपये नाही कितीही रुपये, तीस रुपये असेल, शंभर रुपये असेल, कितीचंही रिचार्ज करू शकता. ते पैसे तुम्हाला वॉलेटमध्ये तुमच्या इथे दिसून जाणार आहे. तर इथे अवेलेबल बॅलन्स आहे हे झिरो आहे. तर रिचार्ज करण्यासाठी इथं रिचार्ज अकाउंट नावाचा तुम्हाला इथं पर्याय दिसेल पहा. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही इथे तुम्हाला किती अमाऊंट रिचार्ज करायची आहे, तुम्ही पंधरा रुपयापासून एक हजार रुपयापर्यंत जे आहे ते अमाऊंट इथे रिचार्ज करू शकता. तर इंटर अमाऊंट तुम्हाला जेवढी अमाऊंट इथे टाकायची वॉलेटमध्ये टाकायची आहे तेवढी तुम्ही इथे टाईप करायची आहे आणि पे नाव या पर्यायावरती क्लिक करायचे. खाली इथे पे नाव ऑप्शन आलेला आहे, यावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपणास बँकेकडे नेण्यात येत आहे असा एक मेसेज येतो आणि इथे आल्यानंतर इथे I accept refund policy click here यावरती चेकबॉक्सवरती क्लिक करायचे आणि कन्फर्म या पर्यायावरती क्लिक करायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्हाला इथे सर्व काही ऑप्शन दिसून जाणार आहेत. कशाने तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे, कार्डने करायचं असेल, कार्ड असेल तर आपल्याला यू पी आयनं पेमेंट करायचं आहे, त्यासाठी यू पी I वरती क्लिक करा. यू पी I I डीने करायचं का U P I Q R न करायचं आहे पेमेंट, ते इथे दोन ऑप्शन दिसतील. ज्याने पेमेंट करायचं असेल त्यावरती क्लिक करा आणि खाली पे नाव या पर्यायावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही तुमच्या समोर जे आहे क्यू आर कोड आलेला दिसून जाईल आणि खाली चार मिनिट म्हणजे पाच मिनिटाचा टायमिंग आहे. पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला जे आहे याचं पेमेंट करायचं आहे. तर तुम्ही हा जो क्यू आर कोड आहे तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये फोनपे असेल, गुगल पे असेल किंवा काही इतर कोणता आणखीन ॲप असेल त्यावर त्यामध्ये जाऊन तुम्ही ते स्कॅन करायचं आहे आणि स्कॅन करून तुम्ही डायरेक्टली तिथे तुम्हाला अमाऊंट दिसून जाणार आहे. अमाऊंट बघून तुम्ही त्याचं पेमेंट करायचं आहे. किती अमाऊंट येते ते तुम्ही जे जेवढे अमाऊंट टाकलेले आहे तेवढी जर अमाऊंट इथे आलेली असेल तर इथे तुम्ही डायरेक्टली प्रोसीड टू पे करायचं आहे आणि तुमचं जे पेमेंट आहे ते तुम्ही इथे पंधरा रुपयाचं करून घ्यायचं आहे. पेमेंट रिफ्रेश वगैरे काही सुद्धा करायचं नाही. जसं तुम्ही इकडनं पेमेंट करताल तसं ॲटोमॅटिकली पेज जे आहे ते रिडायरेक्ट करून घेतं. त्यासाठी तुम्ही रिफ्रेश वगैरे बिलकुल पेज करायचं नाही. आणि पेमेंट केल्यानंतर हे पाहू शकता आपली स्क्रीन जी आहे डायरेक्टली बॅक आलेली आहे. तर तुम्ही परत जे आहे ते तुमचं लॉग इन ओपन करून घ्यायचं आहे. तुमच्या अकाउंटमध्ये तिथे जे आहे वॉलेटमध्ये तुम्हाला पैसे आलेले दिसून जाणार आहेत. तर आपण आपलं लॉग इन जे आहे ते O T P base log इनवरती click करायचं आणि इथून आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. परत हे पहा, व्हेरीफाय ओ टी पी करून आपण आपलं लॉग इन ओपन केलेलं आहे. तर इथे अवेलेबल बॅलन्समध्ये हे पाहू शकता आपले पंधरा रुपये आलेले आहेत. तर बॅलन्स रिचार्ज केल्यानंतर कधी कधी पेज जे आहे ते डायरेक्टली आपल्या होम पेजला रिडायरेक्ट करतं. तर आपले जे अमाऊंट आहे ते डायरेक्टली या अकाउंटला येऊन जाते, काहीही घाबरण्याचं कारण नाही आहे. तर इथे आल्यानंतर तुम्हाला तुमचा satbara पाहिजे, satbara डाउनलोड करायचा असेल satbara वरती क्लिक करा, आठ डाउनलोड करायचा असेल आठ वरती क्लिक करा.
तुम्हाला जर ferfar डाउनलोड करायचा असेल डिजिटलमध्ये तर तुम्ही फेरफारवरती क्लिक करून तुम्ही जे तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. काही क्वेरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा, त्यावरती तुम्हाला सोल्युशन दिलं जाईल. Thank you.